नमस्कार, मी चारुशिला शिंदे आपल्या चॅनल चारू मेक्समध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण तांदळाचं पीठ आणि सोजीचं पीठ एकत्र करून खिशीचे पापड करणार आहोत. तर ते पापड मी माझ्या पद्धतीने कसे करते ते बघूया. त्याकरता मी माझ्याकडे हे शेर आहे, तुमच्याकडे हे नसल्यावर तुम्ही कोणत्याही भांड्याने पीठ मोजू शकता. इथं मी एक शेर हे तांदळाचं पीठ घेतलंय आणि आता एक शेर सोजी घेणार आहे. तर सोजी कशी काढायची, गव्हापासून तयार होते सोजी, ही कशी काढायची याचा व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तिथून तुम्ही चेक करू शकता. सोजी कशी काढायची याचा व्हिडिओ मी आधीच चॅनलवर टाकलेला आहे. आता ही एक शेर सोजी घ्यायची, एक शेर आपण तांदळाचं पीठ घेतलं, एक शेर सोजी, दोघांना एकत्र करायचंय. हे दोघी पीठ छान एकत्र करून घेऊया. आता हे दोघी पीठ मिळून दोन शेर झाले, तर हे एकत्र करून साईडला ठेवून देऊ आणि आता खिशी करता पाणी ठेवूया. तर पाणी किती घ्यायचं ते बघूया. आता खिशी करता एक पातेलं घेतलंय जे जाड बुळाचं आहे, त्यात मी एक पळीभर तेल घातलंय आणि हे तेल पातेल्याला सर्व बाजूला लावून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व बाजूला लावून. आता इथं पातेलं गॅसवर ठेवलंय आणि आता पाणी आपल्याला मोजून टाकायचंय. दोन शेर पीठ आहे तर मी दोन तांबे पाणी गरम करून घेणार आहे आणि एक्स्ट्राचे दोन तांबे वेगळे गरम करून घेणार आहे. का तर एखाद्या वेळेस एखाद्या गव्हाला किंवा तांदळाला पाणी जास्त लागतं, मग त्यावेळेला आपल्याला ह्या खिशीमध्ये थंड पाणी नाही घालायचंय, गरम पाणीच घालायचंय. त्याकरता दुसऱ्या गॅसवर मी वेगळं पाणी गरम करायला ठेवते. हे दोन तांबे पाणी छान उकळी येईस तोपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचंय. हे बघा, पाणी छान उकडलंय. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे. तर दोन किलो पिठाला किती किती प्रमाण घेतलंय ते सांगते. दोन किलो पिठाला मी पोहे खायचे दोन चमचे पापड खार घेतलाय. वजनी हा तीस ते चाळीस ग्रॅम पापड खार आहे. पोहे खायचा दीड चमचा तीळ घेतली आहे, एक चमचा बडीशोप घेतली आहे, दोन चमचे जिरं आणि ओव्याची पूड घेतली आहे आणि इथं दोन चमचे मीठ घेतलंय. आता हे सगळं साहित्य मी हे उकडत्या पाण्यात घालते.
आता हे साहित्य टाकल्यावर पण आपण पाण्याला उकडी येऊ देऊ. या पाण्यामध्ये आपण थोडंसं एक चमचा, एक मोठा चमचा किंवा दोन पोहे खायचे चमचे साबुदाण्याचं पीठ सुद्धा घालणार आहोत. साबुदाण्याच्या पिठाने पापड आपले छान चकचकीत होतात, चमकतात आणि तुटत नाही आणि पिठाला छान वाक येतो, त्याच्याने पटापट पापड होतात आणि पापड फुलतो पण खूप छान आणि चव पण खूप छान येते. आता हे बघा, हे जे पीठ मिक्स करून ठेवलं होतं मी तांदळाचं आणि सोजीचं, हे डायरेक्ट आपल्याला या पाण्यात ओतायचंय. पूर्ण पा पाण्यात डायरेक्ट ओतून द्यायचं हे पीठ सगळं. आणि हे असं करून ठेवायचे. याच्यावर आपोआप पाणी उकडत उकडत येईल. याच्यावर थोड्या वेळ झाकण ठेवायचंय. हे बघा, पिठावर पाणी पूर्ण आलंय. आता आपण हे लाटणाच्या साहाय्याने छान फोडून घेऊया किंवा मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हे मस्त घोटून घेतलंय, पीठ एकत्र केलंय, पण हे खूप कडक वाटतंय. याच्यात मला पाण्याची असं वाटतंय की याच्यात पाणी लागेल, तर मी यात एक ग्लासभर पाणी ओततीये. तुम्हाला अंदाज नाही आला तर तुम्ही कपाने ओता हळूहळू आणि थोडं थोडं पाणी ओता. आता हे एक ग्लासभर पाण्याचा अंदाज माझा बरोबर आहे, मी नेहमी करते म्हणून मला माहिती आहे. एकूण किती पाणी लागलं शेवटी मी तुम्हाला सांगते. आता हे सगळं छान मिक्स करूया. हे बघा, हे पीठ, पाणी आणि मसाले सगळं छान मिक्स करून झालंय. आता याला आपल्याला शिजवून घ्यायचंय छान मंद आचेवर. तर आता हे मिक्स झालंय तर याला हाताने असं दाबून घ्यायचंय आणि याच्यावर आपल्याला ओला फडका ठेवायचा आहे. असं ओलं कापड याच्यावर ठेवायचंय आणि याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून द्यायचंय. या फडक्यावर थोडं पाणी टाकायचंय आणि याला झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनिटं वाफ काढायची. परत आलटून पलटून तसंच करायचं. असं अर्धा तास आपल्याला ही खिशी मंद आचेवर दहा दहा मिनिटाला हलवून हलवून शिजवून घ्यायची. हे बघा, वीस ते पंचवीस मिनिटं झाले आणि आता आपण बघूया खिशी शिजली का. मध्ये मध्ये मी बऱ्याचदा याला हलवून घेतली आहे खिशीला.
आता आपण ही खिशी छान हलवून घेऊया आधी तर. हे बघा, एवढं दोन शेर पिठाकरता मला साडेतीन तांबे पाणी लागलं. सुरुवातीला तुम्ही दोनच तांबे पाणी ठेवा, नंतर तुम्ही पाणी वाढवू शकता, कारण तांदूळ जुना असला तर पाणी जास्त लागतं आणि गहू पण जुना असला आणि त्याची सोजी चांगली पडली तर त्यालाही पाणी जास्त लागतं. म्हणून पाणी हे नंतर आपण थोडं थोडं यात ॲड करू शकतो. तर एकूण मला साडेतीन तांबे पाणी याला लागलंय. आता हे बघा, खिशी शिजली की नाही. सगळ्यात आधी तर हे असं केल्यावर हे असले तार तुटताय, तर याचा अर्थ खिशी शिजली. आणि दुसरी गोष्ट तर हात ओला करायचा आणि याच्यावर असं थापून बघायचा, असं लावून बघायचा. हाताला जर ही खिशी चिकटत नाहीये तर आपली खिशी शिजली आहे. बघा, ही खिशी आपली शिजली. आता आपल्याला ह्या खिशीपासून पापड तयार करायचे. त्याकरता काय केलंय, मी हे साधी पिशवी घेतली आहे जी आपल्या किराण्यात मिळते ती. किराण्याच्या पिशवीला आतून छान असं हातानेच तेल लावलं, पूर्ण पिशवीला छान तेल लावायचं आतून. हे बघा, आणि आता यात आपण थोडी थोडी खिशी काढून मग मळून घेऊया. हे बघा, या पिशवीत मी थोडीशी खिशी काढली आहे. आता आपण हे मळून घेणार आहोत, पण इथं पातेल्यावर आपण झाकण ठेवून हे गॅस बंद करून टाकणार आहोत, कारण खिशी थंडी न हो म्हणून असं झाकून ठेवायचं. आता इथं हे खिशी आपल्याला छान मळून घ्यायची आहे. हळूहळू हाताने तुम्ही अशा प्रकारे मळून घ्या. अशाने खिशी छान मळली जाते आणि हाताला गरमही लागत नाही. तर मी ही खिशी छान मळून घेते. हे बघा, खिशी छान मळून झाली आहे. आता आपण हे मोठ्या भांड्यात काढूया. हे बघा, खिशी छान मळून झाली आहे. आता आपण यातून छोटे छोटे गोळे काढून असे गोळे तयार करून घेऊ आणि मग याचे पापड वळूया. आधी मी चार पाच गोळे तयार करून घेते, मग तुम्हाला दाखवते पापड कसा तयार करायचा.
हे बघा, इथं उंडा तयार केलाय मी. याला छान तेल लावून घेतलंय, छान म्हणजे अगदी पुसट तेल लावलंय. आता हे प्लास्टिकचा कागद अंथरलेला आहे, याच्यावर हा उंडा ठेवते आणि याच्यावर हा दुसरा प्लास्टिकचा कागद ठेवला आहे मी.
आणि आपल्याकडे पोळपाट वगैरे असला तर त्याने डायरेक्ट ह्या उंड्याला दाबून घ्यायचंय, तर छान पापड तयार होतो. अजिबात लाटायची गरज नाहीये. हे बघा, तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही पापड याचा तयार करू शकता. हे बघा, पापड आपला तयार झाला आहे. तुम्ही याच्यापेक्षा लहान पापडही करू शकता, याच्यापेक्षा मोठे पापडही करू शकता. मीडियम साईजचे पापड मी याच्याकरता केले की ह्या साईजचे पापड आपण तळू पण शकतो आणि भाजू पण शकतो. हे पापड आपण तळूनही खाऊ शकतो आणि भाजूनही खाऊ शकतो. तर अशा प्रकारे मी सगळे पापड तयार करते आणि तुम्हाला मग दाखवते. अशा प्रकारे सगळे पापड तयार केले. आता हे पापड उन्हात दोन दिवस छान वाळवून घेणारे कडकडीत आणि मग तुम्हाला दाखवते.
हे बघा, पापड दोन दिवस छान वाळून तयार आहे. अशा प्रकारे हे पापड तयार झाले. आता हे पापड मी तुम्हाला तळून आणि भाजून दोघी प्रकारे दाखवते. बघा, तेल छान तापलंय, त्यात आपण आता पापड तळून बघूया. तुम्ही बघू शकता पापडची साईज काय होती आणि किती फुलला आहे. हे बघा, एवढा पापड होता तो तळून एवढा मोठा झालाय. हे बघा, पापड तळून किती छान झाले. तुम्ही बघू शकता पापड अगदी छान असे खूप फुलले आणि खूप क्रिस्पी झाले. हा पापड चवीला बॉबी जसे लागतात तसेच लागतो लागतात. आता हाच पापड मी तुम्हाला भाजून दाखवते. आता हाच पापड आपण भाजून बघूया. हा गॅसवर सुद्धा खूप छान भाजला जातो. आमच्या घरी हा पापड तेल लावून आणि कच्च्या शेंगदाण्याबरोबर असा खाल्ला जातो, भाजलेला पापड. खूप लवकर लवकर आलटून पलटून ह्या पापडाला भाजायला लागतं. हे बघा, पापड भाजून पण किती सुंदर झालाय. हा पापड निखाऱ्यावर भाजला तर इतका जळत नाही, हा गॅसवर भाजलाय म्हणून इतका जळालाय. हा भाजलेला पापड पण चवीला खूप छान लागतो.
हे बघा, हे भाजलेला पापड आहे आणि हा तळलेला पापड आहे.
तुम्ही बघू शकता, तुम्ही हे पापड तळून सुद्धा खाऊ शकता, भाजून सुद्धा खाऊ शकता. तर हा पापड तुम्ही घरी करून बघा, तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केल्याने माझे पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला कळेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.